नमस्कार, पाहू शकता आज आपण नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे रेस क्षेत्रामध्ये तो आता काही कारणानिमित्त रेस क्षेत्रातून बाहेर असणारे आणि वळू क्षेत्रासाठी चालू केलेल्या अशा सुंदर आखीव रेखीव जातीवंत अशा वळूची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. समोर पाहू शकता नखऱ्या हा विनायक माने नातेपुते यांचा हा नखऱ्या पाहू शकता. या वळूची मुलाखत घेण्यासाठी आपण आलेलो आहे. पाहू शकता कशा प्रकारचा वळू आहे. रेस क्षेत्रामध्ये नाव कमवलेला असा नखऱ्या नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे, गायला भरण्यासाठी. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल किंवा चांगली रेसची पैदास करायची असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. चांगल्या प्रकारचे नैसर्गिक रेतन करून चांगल्या प्रकारची पैदास करा. पाहू शकता नखऱ्या.
तर मग त्यांच्या पायदा भरपूर पळतात.
नमस्कार मालक, आपलं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव विनायक अभिमान माने.
विनायक
अभिमान माने.
गाव,
गाव नातेपुते,
तालुका माळशिरस.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हे ठिकाण कुठे येते?
हे नातेपुते दहेगाव रोड, HPच्या पंपाच्या पाठीमागच्या साईडला, पाठी बॅक साईड.
HP पंपाच्या पाठीमागच्या साईडला. मोबाईल नंबर आपला.
माझा नंबर 7743937555.
किती वर्षापासून वळू क्षेत्रामध्ये काम करताय?
ॲक्च्युली हा वळू म्हणून घेतलाच नव्हता आपण, हा पळवण्यासाठी घेतला होता.
हां, पळवण्यासाठी घेतला.
मग आपल्याकडे एक 8 वर्ष झालं बैल खरेदी केलेला मी.
8 वर्ष झाले,
हां, त्यात 5 वर्ष मी पळवला आणि एक 2.5 वर्ष होऊन गेले आता रेतनासाठी चालू आहे, 2.5-3 वर्ष.
5 वर्ष पळवला. एक गाय भराय किती घेताय?
एक गाय भरायला आपण ज्यावेळेस नुकताच चालू केलता त्यावेळेस 5,000 रुपये घ्यायचे, कारण बैल मागच्या पायाने लंगत होता, त्याच्यामुळं ट्रीटमेंट चालू होती.
हां हां हां
बैल नुसता बसून पण उपयोग नाही, काहीतरी व्यायाम पाहिजे.
हां हां
ह्या हिशोबानं आम्ही 5,000 रुपये घेत होतो आणि रेतन करायचो.
हां हां
पण ज्याच्यानंतर डॉक्टर म्हटले की म्हणजे प्रॉब्लेमच सापडला नाही ह्याचा, होतंय काय नक्की ना, आम्ही निर्णय घेतला की आता ह्याला रिटायर करायचं, पळवायचंच नाही.
हां हां.
तेव्हापासून आपण 2,000 रुपये ठेवला आहे दर, 2,000 रुपये फायनल आपण.
किती गाय भरवल्या ह्याच्यापासून आतापर्यंत?
आता एक 500-600 गाय भरली असतील.
500-600.
मांडू नाही माझ्याकडे डायरीला, पण एक्झॅक्ट आकडा नाही सांगू शकत.
कुठून कुठून गाई येते त्या?
गाई पुण्यापासून इकडं खेड मंचर, इकडं मंगळवेढा जत, इकडं कर्जत राशन.
हां. ह्याचा काही एखादा खोंड पळतोय का तुमच्या निदर्शनास आलाय का?
आता आमच्याच भागात आमचेच मित्र आहेत भाऊसाहेब भुजबळ शिरसटवाडीचे, त्यांच्यापाशी एक महिब्या म्हणून आदत खोंड आहे, ह्याच्याच पोटचा आहे तो महिब्या.
हां. हां. महिब्या आदत.
हां, टॉपला पळतो तो खोंड आमच्या भागात.
हां.
त्याच्यानंतर पुण्यात एक घाटात खोंड पळतो, ती पण काहीतरी 25-26 लाखाची काहीतरी खरेदी झालेली आहे ह्याच्याच पोटची, तो पण टॉपला पळतो खोंड.
हां. हां.
आणि आत्ता म्हणजे तो कसा पळत असताना एक आम्ही एक ट्रायल म्हणून 2-3 गाया भरल्या होत्या ह्याच्याकडून पळत असताना, ती खोंड आता पळतात मोठी झालेली.
हां हां हां. हां. हां हां.
आणि आत्ता जे झाले ह्याचे ते कोण झुपायच्या मापात असे लहान, पण सगळे असे होते वासरं की एकतर जरी नाही समजा उद्या एखादं कसं एखादा शेतकरी भरून नेतो गाई, पण त्याला रेसचं काही असं मार म्हणजे विषयच नसतो की आपल्याला पळवायचं नाही काही नाही गपरे.
हं. हं. हां. हां हां हां. हां हां हां.
तर त्यांचं कसं येतं की बाबा नाही जरी पळवायचं असला तरी खोंड झुपायच्या मापात थानतुटा व्हायच्या रंगात चांगल्या दरानं विकतो.
हां. हां.
हाच माहिती आम्ही 90,000ला दिलेला घेऊन.
कशा कलरची खोंड पडतात ह्याची साधारणतः?
काय होतं 90% बैल स्वतःवरच वासरं घेतो, पण शेवटी आई आणि बाप दोघाचंच येणार आहे.
हां. हं.
जरी समजा एखाद्या वासराला कलर गायचा आला तर बाकी शरीर एष्टी गुण सगळे ह्याचे येतात.
हां. हां हां.
काही वासरं असे आहेत की आता माहिबे आहे तो 95% याच्यावर गेलेला आहे, कलर सहित सगळं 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 शरीर एष्टी लांबी रुंदी सगळं याच्यावर गेलेला आहे.
हां. हां हां. कलर सहित याच्यावर. हां. हं, हं, हं.
आणि त्या माहिबेच्या आहे टोटल खिलार आहे पांढरी.
घरपोच सेवा देता की घरी यावं लागतंय?
दोन्ही दोन्ही आहे आपल्याकडे, घरपोच पण सेवा देतो.
किती किलोमीटरपर्यंत घरपोच सेवा देताय?
तसं काही नाही, मी तुम्हाला सांगतो खेड मंचरपर्यंत जाऊन गाई भरून येतो, पिकअप घेऊन जातो आपण.
कुठल्या गाडीने जाताय? पिकअप घेऊन जाताय.
हां, घरी जाऊन, कारण काय होतं शेतकऱ्याचं की भाडं तर लागणारच आहे, आम्हाला तर द्यायचं आहे किंवा ते तरी भरणारच आहे.
हां. हां हां हां.
मग ते काय करतात की बाबा तुम्ही या, तुमचे काय असतील ते चार्ज आम्ही देतो.
हां. हं, हं, हं.
सरळ करू घ्या.
हा कुठून घेतला होता आपण साधारणतः?
हा आमचे मित्रच म्हणता येतील, पंडित गुळवी भिवंडीचे आहेत,
पंडित गुळवे, भिवंडी.
भिवंडीचे. हा, त्यांनी हा आदत असताना खोंड घेतलेला होता.
कुठून घेतला होता?
यांनी भाटवडे म्हणून आहे इस्लामपूर, कराड इस्लामपूर,
कराड इस्लामपूर भाटवडे.
तिथं वैभव मोरे म्हणून ते पण मित्रच आहेत आमचे.
हां. वैभव मोरे.
म्हणजे ह्याच्यानंतर आमची ओळख झाली हा घेतल्यानंतर.
हां. हां हां हां.
हा त्यांच्यापासला खोंड, तो भिवंडीचे पंडित गुळवी म्हणून शेठ आहेत, त्यांनी विकत घेतला होता आणि त्यांच्याकडून नंतर मी घेतला.
हां. हां. हां हां. हे साधारणतः किती ठिकाणी सगळ्या मिळून तुम्ही त्या मालकाकडे तुमच्याकडे किती ठिकाणी फायनल केल्या साधारण?
विषय काय, हा घेतला त्यावेळेस हा बंदीत घेतलेला होता त्यावेळेस, त्याच्यामुळे ह्या बैलाच्या 3 फेऱ्यापेक्षा बिनजोड भरपूर आहेत.
हं. बिनजोड किती असतील साधारणतः?
त्या मालकांकडे एक माझ्या अंदाजे तरी 200-300 असतील टोटल बिनजोड.
हां. हां.
आणि ह्या 8 वर्षात माझ्याकडे बिनजोड नाही म्हटलं तर एक आपल्या गरीब लायकीनं एक 50 एक असतील बिनजोड माझ्या. आणि 3 फेऱ्यात फक्त मागच्या सीझनला आम्ही पळवला का नाही, हा म्हणजे शेवट त्यात 4 महिने शेवटचे, एक 4 महिन्यात बघा ते एक 5-6 गुलाल झाले याचे.
हां हां हां. कुठं कुठं गुलाल घेतले?
वर ह्याला आवळाई म्हणून गाव आहे, हां आटपाडी आवळाई.
आवळाई. हां, आटपाडी आवळाई. हां.
त्याच्यानंतर वाळूंज आहे.
आवळाईला कितवा घेतला?
आवळाईला अंधारात फायनल सोडला, पण ते काहीच कोणाचा मेळ लागला नाही, त्याच्यामुळे त्यांनी वाटून दिलं.
हां. कितव्या नंबरला वाटून दिलं?
नाही नाही, सगळ्याला समान दिलं बक्षीस.
हां.
त्याच्यानंतर हा जेवढे गुलाल झाले ते सगळे गुलाल पिंटू देशमुख म्हणून आटपाडीचे आहेत, त्यांचा एक सम्राट म्हणून खोंड पळायचा, त्या खोंडावर सगळे गुलाल आहेत त्याचे.
त्यावेळेस कुणाबरोबर पळाला हा आवळाईला? हां हां. त्या खोंडाबरोबर.
ह्या दोघांची गाडीच ठाम पळायची.
हां हां. दुसरा?
वाळूंजमध्ये हीच गाडी, वलवणमध्ये हीच गाडी, वाळूंजमध्ये तिसरा झालेला.
वाळुंज. हां. कितव्या नंबर वाळुंजमध्ये? तिसरा. वलवणमध्ये?
वलवणमध्ये ॲक्च्युली आमची गाडी एक नंबरला उतरलेली, पण गाडी फॉल होती आमची.
हां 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 हां
आणि बिनजोडला म्हणाल तर जो नाहवीचा वजीर आता मध्ये देवाज्ञा झाली, तो नाहवीचा वजीर,
हां. नाव्हीचा वजीर. हां. नाव्हीच्या वजीर बरोबर पळाला. हां
हा नाहवीच्या वजीर बरोबर इथं मेडत फाटीला शर्यत झालेली, म्हणजे त्यावेळेस त्या वैभव मोरेकडेच होता.
हां
तर नाहवीचा वजीर आतून आणि हा बाहेरून अशी गाडी आमच्या तिथल्या एका गाडीबरोबर गाडी झालेली, तर जिंकलेली आहे ना ती गाडी.
हां
नाहवीच्या वजीरच्या विरोधात होता सॉरी हा त्यावेळेस. आणि त्याच्या पुढच्या शर्यतीला हा डावीनं बाहेरून आणि नाहवीचा वजीर उजवीन आतून रहिमतपूर फाटीला पळाला.
हां हां. नाही, ऐकून आहे नाव्हीचा वजीर हा म्हणजे मोठा लक्षात. नाव्हीचा वजीरची गाडी जर झुपली तर म्हणजे बाकीची गाड्या झुपत नव्हत्या, कुणाला ऐकत नव्हतं, एवढं वेग होता.
बरोबर. हां, तर हा 2 दात असताना नाही, हा 2 दात असताना नाहवीच्या वजीर बरोबर पळायचा,
नामांकित बैल म्हणजे नाव्हीचा वजीर संघ पळाला, जो बैल
चांगला बैल होता. परत दुरंदवाडीचा सिंगम पळायचा बघा,
शेवटपर्यंत कुणाला ऐकला नाही असा तो नाव्हीचा वजीर.
वजीर बरोबर. परत दुरंदवाडीचा एक सिंगम म्हणून पळायचा.
हां
तर शेटनं पंडित गुळवींनी याच्यासाठी त्या करारच केलेला सिंगमचा, तर ह्याच्यासाठीच करार केलेला.
हां हां.
सिंगमची न्यायची गाडी मुंबईत शक्यतो कोणाला मेली नाही,
म्हणजे शिंगमची न ह्याची.
ह्याची गाडी नखऱ्याची.
मी मुंबईच्या शेठ लोकांकडून पण नखऱ्याचं नाव ऐकले, म्हणजे बऱ्याचशा यूट्यूबर्सच्या मुलाखतीतून म्हणजे नखऱ्याचं नाव ऐकलेलं.
नाही पहिला म्हणजे जोपर्यंत पळाला तोपर्यंत चर्चेतच पळाला, आणि आता पळायचा बंद झालाय तरी वासरांच्या रूपानं चर्चेतच आहे.
नखऱ्या बऱ्याचशा यूट्यूबर्सकडून. हां हां.
म्हणजे बाबा वासरू कोणाचा आहे, तर बाबा बाहुभुजबळ.
हां
मग त्याला विचारतात माणसं, बाबा कुठून आणलंय, तर बाबा अमका अमका भैया माने, मला भैया माने म्हणून शर्यतीत ओळखतात, तर त्या भैया मानेंच्या नखऱ्याच्या पोटचा आहे असं असं, तर अजून नाव निघते.
हां.
पळायचा जरी नसला मैदानात तरी वासरांमुळं नाव चर्चेत असतंच बाई.
पाहू शकता मरावे परी कीर्ती रूपे उरावे म्हणते तसं पाहू शकता. जो म्हणजे वळू क्षेत्रामध्ये जो नाव कमवतोय ना, न्हावीचा वजीर जो नामांकित वळू झाला त्याच्याबरोबर सुद्धा हा नखऱ्या म्हणून पळाला आहे. आणि बऱ्याचशा खिल्लार क्षेत्रामध्ये काम करणारे रेस क्षेत्रामध्ये त्यांच्या तोंडून नखऱ्याचं नाव आलेलं आहे बऱ्याच वेळा.
आणि आत्ता म्हणाल तुम्ही तर जेवढे रेस क्षेत्रातले आहेत आमच्या संबंधितले, एक 90% गाई तर याच्याकडून गाब आहेत शर्यतवाल्यांच्या.
हां, शर्यतवाल्यांच्या हां,
ज्याला शर्यतीचा नाद आहे, ज्याच्या घरी खिलार गाय आहे, म्हणजे एक आमच्या तालुक्यातल्या 2-4 तालुक्यात, तर एक 90% गाय आपल्या बैलाने भरून गेली.
पाहू शकता बऱ्याच लोकांना आपण विचारत असतो की बाबा खिल्ला रेस क्षेत्रामध्ये भरपूर पळाले, नामांकित बैल जे रेस क्षेत्रातनं बाहेर झाले, रिटायर झाले, ते रेस क्षेत्रामध्ये वळू क्षेत्रामध्ये त्यातले किती चालू केले. तर बऱ्याच वेळा काही वळू मालकांना कमीपणा वाटतो बैलवाल्यांना, त्याच्यामुळे ते सांगत नाहीत की कोणता वळू चालू केला किंवा कुठल्या मालकाकडे आहे, त्यांचा नाव पत्ता देत नाहीत. ह्या वळूपर्यंत यायला आपला एक दिवस गेला माहिती काढण्यासाठी, तरीसुद्धा आपल्याला ह्या मालकांचं खरं नाव कळालं नव्हतं, आपल्याला दुसरंच आडनाव सांगितलं होतं. परंतु माहिती काढत काढत ह्याच्या बैलाच्या शिंगावरून की फत्र्या शिंगाचा आणि ह्याच्या नावावरून आपण मालकांपर्यंत संध्याकाळी दिवस मावळताना का होईना पोहोचलो. तर असा नामांकित बैलगाडा शर्यतमधला नखऱ्या आणि चांगल्या नावाजलेल्या बैलासंग पळालेला किंवा बिनजोडचा बादशाह असं चांगल्या क्षेत्रात नाव कमवलेला आणि घट्ट आटरून शरीर बघा पाहू शकता. बैलगाडा क्षेत्रातनं रिटायर आहे तरीसुद्धा घट्ट आटरून शरीर आणि
म्हणाल तर 2.5 वर्ष झालं बैलाला
खूर पाहू शकता, एकदम सरळ खूर आहेत आणि घट्ट आटरून शरीराचा बैल आहे.
2.5 वर्षात ह्याला व्यायाम कसलाच नाही, ह्या ज्या खांद्यावर जू नाही, ह्याला पोहणी नाही, ह्याला बैलगाडीला, ह्याला दुसरं काहीच काम नाही. एक मिनिट सर मागं
ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी
तुम्ही जसं पैलवान असतो की नाही तसं शरीर बा, कुठं पोट सुटलेलं दिसणार नाही, काय नाही,
अजिबात सुद्धा नाही, जसंच्या तसं घट्ट शरीर. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. चांगल्या वळूकडून नैसर्गिक रेतन चांगल्यात चांगली पैदास करा. आणि असे एक मिनिट, असे जातीवंत आटरून शरीर यष्टीचे चांगले रेसला पळालेले वळू कमी प्रमाणात वळू क्षेत्रात नैसर्गिक रेतनासाठी वापरले जातात.
त्याच्यामुळे अशा चांगल्या वळूंकडून नैसर्गिक रेतन करून चांगली चांगली पैदास करा. आणि ह्या परिसरामध्ये आपल्याला चांगला नामांकित वळू आहे हे माहिती नव्हतं, परंतु माहिती काढल्यानंतर आपल्याला माहिती पडलं की नखऱ्या म्हणून हा नैसर्गिक रत्नासाठी चालू आहे. तर आपण तिथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर हे जे कोणी माळशिरस तालुका, इंदापूर तालुका, फलटण तालुका, पंढरपूर, माढा किंवा मान, खटाव, ज्यांना कोणाला नैसर्गिक रत्नासाठी नखऱ्या हा माहिती असेल किंवा नखऱ्याचा पळ ज्यांनी बघितलेला असेल त्यांनी आवर्जून ह्या वळूचं नैसर्गिक रतन करून चांगल्यात चांगली पैदास करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. मालक आभार आहे.
एक बोलू का फक्त लास्ट?
बोला.
बोलायचं. आणि कसं होतं म्हणजे माणसाचं काय असतं की बैल देखना वळू म्हणून, म्हणजे माझा अनुभव सांगतो आजपर्यंत की तुमचा बैल कितीही देखना असू दे त्याला किंमत नाही, तुमचा बैल वासरं कशी लावतोय त्याला किंमत आहे.
हां.
तर ह्याचा 95% रिझल्ट म्हणजे वासरू फेलच नाही आजपर्यंत. जेवढे पळवलेत, विकले असतील त्यांनी, झुपायच्या आधी विकले असतील तो गोष्ट वेगळी, पण ज्यांच्या घरी झाले शर्यतीला आणि जेवढे झुपलेत त्यातले 95% खोंड पळालेलेच आहेत.
हां, बरोबर. हां हां
आणि ते असं काय नाही की मी बोलतोय म्हणून, हे आपल्याच भागात खोंड पळतात. इथं भरणेवाडीला एक माऊली म्हणून खोंड पळतो बघा, याच्याच पोटचा भाऊसाहेब भुजबळांचा मैब्या याच्याच पोटचा, परत वर खर्शी जगन्नाथ खर्शीकर म्हणून आहे, त्यांच्याकडे आपण एक खोंड दिलेला होता.
हां हां.
त्यांनी परत घाटात 4 बैलात पुणेवाल्यांना चांगल्या दराने नेला त्यांच्याकडून. त्याच्यानंतर ऑलरेडी घाटात एक टॉपला खोंड पळतोय. आणि आता जे बारके आहेत ते आहेत कोण कोण झोपायच्या रांगा डोरलेवाडीत बऱ्यापैकी आहेत बघा शर्यतीचे नादिक, तर सगळ्यांच्या घरी ह्याच्या पुढची वासरं आहेत,
पाहू शकता लोक बैल, बरीचशी लोकांचं असं आहे की बैल कुठून भरवून आणला हे लोक सांगतच नाहीत, त्यांना वाटतं की माझ्यासारखी पैदास दुसऱ्याकडे होऊ नये, म्हणून लोक काय करतात, बैल कुठून भरून आणला हे सांगतच नाही शक्यतो.
सांगत नाही मिळून. अहो आता 3 वर्ष म्हणतोय ना मी, किंवा ह्याच्या आधी माझ्याकडे अजून याची पैदास नाही. तेव्हा का ही गाई कटायला चालली होती, मला सहज दिसली म्हणजे की जाईल बाबा कटायला, ही परिस्थिती होती हिची.
हां.
तर नको म्हटलं, समोर आहे दे बाबा सोड म्हणले, तर काय होईल ते होईल. 2.5 महिने झालं की हिच्या अंगात फक्त हाडच होती, की आता ह्याच्याकडून रेतन करायसाठीच खास घेतली होती.
पाहू शकता नैसर्गिक रेतन करू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बैलाची नजर पाहू शकता, माणूस फिरेल तशी नजर आहे. आणि बैल एवढा स्वतःच्या म्हणजे आत्मबुद्धीनं हुशार आहे की मालकाचं सगळं बोलणं त्याला समजतंय. मागं सर, दावं सोड किंवा पायातलं दावं काढ, एकदम म्हणजे मालक सगळं समजतंय, हुशार आहे.
मार्का. पण आजपर्यंत मला शिंग लावलं नाही यानं कधी.
पाहू शकता.
त्याला इथून सोडला तर तो त्याच्याच जागेवर जाणार गोट्यात असं मागं
मालकाला जीव लावणारा, म्हणजे बैलगाडा क्षेत्रात बैल इद्रा पाहिजे, गरम रक्ताचा पाहिजे, चपळ चालक पाहिजे, आटरून शरीराचा पाहिजे, गळवण कमी पाहिजे आणि त्याला आपलन परकंसुद्धा ओळखता आलं पाहिजे, असा हुशार बैल आणि सुंदर आणि जातीवंत नामांकित बैल पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा चांगल्या वळूंची आपण मुलाखत आवर्जून शोधून शोधून घेतोय की जेणेकरून लोकांना माहिती हो की वळू क्षेत्रात चांगले नामांकित पळालेले वळू बैलसुद्धा वळू क्षेत्रात चालू आहेत. याच्यासाठी आपण हुडकून हुडकून मुलाखत घेतोय. जास्तीत जास्त शेअर करा आणि नैसर्गिक रेतन अशा वळूंकडून करून जास्तीत जास्त चांगली पैदास करा. ईश्वराची देणगी आपल्याला लाभलेली आहे की असा चांगला वळू जातीवंत जो न्हावीच्या वजीर संघ पळालेला, नाव जरी ऐकलं की वजीर संघ पळाला तरी तुमच्या लक्षात येईल की काय क्वालिटीचा बैल आहे. धन्यवाद मालक, आभार आहे.